बातमीपत्रात आता पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा. राष्ट्रवादी काँग्रेसचे दोन्ही गट एकत्र येणार अशी चर्चा झालेली नाही, आम्हाला असा प्रस्ताव देखील आलेला नाही, असं म्हणत एकत्रीकरणाच्या चर्चेला खासदार सुनील तटकरे यांनी पूर्णविराम दिला आहे. एकत्रीकरणाचा प्रश्नच येत नाही, कारण ना वरिष्ठ पातळीवर चर्चा झालीय ना कोणताच प्रस्ताव आलाय. रायगडमध्ये माध्यमांशी बोलताना तटकरे यांनी हे वक्तव्य केलं. सुनील तटकरे पुढे बोलताना म्हणाले, सुप्रीम कोर्टाने स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी कालमर्यादा ठरवून दिलेली आहे. ऑक्टोबर नोव्हेंबरच्या वेळेस ही पूर्ण होत असल्याने सरकार आणि राज्य निवडणूक आयोगाला तयारी करणं गरजेचं आहे. सुप्रीम कोर्टाने याबद्दल अंतिम निर्णय दिलेला आहे. निवडणुकीसंदर्भात अजून काही चर्चा झालेली नाही. विधानसभा निवडणूक आम्ही एकत्र लढलेलो आहोत. देवेंद्र फडणवीस यांच्यासह अजित पवार, एकनाथ शिंदेंच्या नेतृत्वात सरकार काम करत आहे. एकत्रितपणे आम्ही राज्याची वाटचाल करण्याचा प्रयत्न करणार आहोत. सुनील तटकरे म्हणाले की मनपा, जिल्हा परिषद निवडणुकीच्या दृष्टीने उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि शिवसेनेने काय निर्णय घ्यावा, राज ठाकरेंनी काय निर्णय घ्यावा हा त्यांचा निर्णय आहे. त्यावर बोलणं उचित ठरणार नाही. परिस्थिती तशी झाली तर बोलणं योग्य आहे. मविआने एकत्र येत निवडणूक लढवली तरी आम्हाला काहीही फरक पडणार नाही. विधानसभेला ते एकत्र होतेच, पण आमचेच सरकार आले. दोन्ही राष्ट्रवादी गटांच्या एकत्रीकरणाच्या चर्चेमुळे महाविकास आघाडीच्या गोटातही हालचाली सुरू झाल्या आहेत. काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी शरद पवार यांची भेट घेतली, तर शिवसेना ठाकरे गटाचे आमदार सचिन अहिर यांनीही पवारांची भेट घेतली आहे. या भेटींमुळे चर्चांना आणखीन उधाण आलंय.
आगामी काळात होणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर दोन्ही पक्षांमध्ये संवाद असणं महत्त्वाचं आहे. यासाठीच आज काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी उद्धव ठाकरे यांची मातोश्री निवासस्थानी भेट घेतली. या भेटीनंतर हर्षवर्धन सपकाळ यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना आपल्या भेटीमागचं कारण सांगितलं. महाराष्ट्र धर्म वाचवण्यासाठी दोन्ही पक्षांमध्ये समन्वय असणं महत्त्वाचं असल्याचं ते म्हणाले. काही दिवसांपूर्वीच हर्षवर्धन सपकाळ यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे नेते शरद पवार यांची देखील त्यांच्या निवासस्थानी भेट घेतली होती. त्यानंतर आता उद्धव ठाकरे यांची देखील त्यांनी भेट घेतली आहे. आगामी काळात होणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत महाविकास आघाडी एकत्र लढण्याबाबत चर्चा सुरू असताना हर्षवर्धन सपकाळ यांनी घेतलेल्या या भेटी महत्त्वाच्या मानल्या जात आहेत. या भेटीत सकारात्मक चर्चा झाली असल्याचे संकेत देखील हर्षवर्धन सपकाळ यांनी प्रसार माध्यमांशी बोलताना दिलेत. महाराष्ट्र धर्म जगला तरच देश जागेल ही आपल्या महाराष्ट्र धर्माची खासियत असल्याचं त्यांनी प्रसार माध्यमांशी बोलताना सांगितलं. यावेळी सपकाळ म्हणाले की आज याच विचारांवर फार मोठं संकट भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून आलंय. ही संघर्षाची वेळ आहे. या विरोधामध्ये जोरकस प्रयत्न करत असताना संघर्ष आणि लढा करणं आवश्यक आहे. या लढ्यामध्ये दोन्ही पक्ष महाराष्ट्र धर्म वाचवण्यासाठी आगामी काळात सोबत कसे राहतील, तसंच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर एक संवाद स्थापित करणं आवश्यक होतं. या पार्श्वभूमीवर आज उद्धव ठाकरे यांची भेट घेतली असल्याचं हर्षवर्धन सपकाळ यांनी प्रसार माध्यमांशी बोलताना सांगितलं.
महाराष्ट्रातील सर्व संस्थांच्या निवडणुकांमध्ये शक्य तेवढ्या जिल्ह्यांमध्ये आम्ही एकत्र लढणार असल्याचं तिन्ही पक्षाच्या नेत्यांकडून सांगण्यात येत आहे. त्यातच काही स्थानिक पातळीवर वेगळे निर्णय होऊ शकतात. यात महत्त्वाचं म्हणजे मुंबई महानगरपालिकेची निवडणूक असेल. मुंबईत महाविकास आघाडी एकत्र लढणार का याबाबत तर्कवितर्क लावले जात आहेत. या दरम्यान सपकाळ यांनी घेतलेल्या या भेटी महत्त्वाच्या मानल्या जात आहेत. राज्यातील इतर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीबरोबरच मुंबई महानगरपालिका ही महत्त्वाची निवडणूक देखील होतीये. त्यामुळे आता मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीत हे तिन्ही पक्ष एकत्र राहणार का असा प्रश्न उपस्थित होतोय. या प्रश्नाचं उत्तर मात्र आगामी काळातच मिळेल.
स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांचा पक्ष फोडला याचा आम्हाला दुःख नाही, मात्र बाळासाहेब ठाकरे यांचा पक्ष आणि शरद पवार यांचा पक्ष भारतीय जनता पक्षाने लोफर व्यक्तींच्या हातात दिला असा आरोप उद्धव ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी केला आहे. नरकातला स्वर्ग या माझ्या पुस्तकात लिहिलेला प्रत्येक प्रसंग हा सत्य घटनेवर आधारित आहे, तो सत्य आहे, ती कादंबरी नाही असं देखील संजय राऊत यांनी म्हटलं आहे. या माध्यमातून संजय राऊत यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासह अजित पवार यांच्यावर देखील निशाणा साधला आहे. नरकातला स्वर्ग या पुस्तकातील प्रत्येक घटना आणि प्रसंग हा सत्य घटनेवर आधारित आहे, ती कादंबरी नाही, ते सर्व प्रकार सत्य असल्याचा दावा संजय राऊत यांनी केला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी ज्या पद्धतीने कपोलकल्पित कथा सांगतात त्याचप्रमाणे मी पुस्तक लिहिलेलं नसल्याचं देखील संजय राऊत यांनी म्हटलं आहे. पक्ष फोडला याचा आम्हाला दुःख नाही, मात्र बाळासाहेब ठाकरे यांचा पक्ष एका लोफर माणसाच्या हातात दिला. बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना तुम्ही कोणाच्या हातात दिली? एका लोफर माणसाच्या हातात ती दिली. त्यांचं राजकारण त्यांच्यापाशी, मात्र ते शिवसेनेचे मालक कसे बनवू शकतात? तुम्ही कोण आहात? असा प्रश्न संजय राऊत यांनी उपस्थित केला आहे. चौकटीच्या बाहेर जाऊन बाळासाहेब ठाकरे आणि शरद पवार यांनी तुम्हाला मदत केली, त्यांचा पक्ष तुम्ही लोफर माणसांच्या हातात दिले, हे त्यांना शोभले नाही, असा आरोप संजय राऊत यांनी केला आहे. त्यामुळे चिडून मी एक लहानसा संदर्भ दिला आहे, याविषयी मी आतापर्यंत काहीही बोललेलो नाही असं देखील संजय राऊत यांनी म्हटलं आहे. काही गोष्टी गोपनीय असतात, त्या गोपनीय राहायला हव्यात असं देखील संजय राऊत यांनी म्हटलं आहे.
उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी मराठवाड्याच्या विकासावर लक्ष केंद्रित केलं असून त्यांच्याच पुढाकारामुळे बीड जिल्ह्यानंतर आता नांदेड आणि छत्रपती संभाजीनगर या दोन जिल्ह्यांसाठी प्रत्येकी एक centre for invention, innovation, incubation and training अर्थात सी ट्रिपल I T मंजूर करण्यात आलंय. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी टाटा टेक्नॉलॉजी कंपनीला पाठवलेल्या पत्राला कंपनीनं सकारात्मक प्रतिसाद दिला असून नांदेड आणि छत्रपती संभाजीनगरसाठी दोन प्रशिक्षण केंद्र मंजूर केल्याचं पत्राद्वारे कळवलंय. अजित पवार यांनी घोषणा केल्यानंतर अवघ्या दीड महिन्यात मराठवाड्यातील बीड, नांदेड, संभाजीनगर या तीन जिल्ह्यांसाठी तीन सी ट्रिपल I T मंजूर झालेत. उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे प्रयत्न आणि टाटा टेक्नॉलॉजीच्या सहकार्यानं महिन्यापूर्वी बीडसाठी सी ट्रिपल I T मंजूर झालाय. त्यानंतर आता नांदेड आणि छत्रपती संभाजीनगरसाठी दोन सी ट्रिपल I T मंजूर झाल्यानं मराठवाड्यातील युवकांना जागतिक दर्जाचं कौशल्य प्रशिक्षण, उद्योग क्षेत्राला कुशल मनुष्यबळ स्थानिक पातळीवर उपलब्ध होणार आहे. मराठवाड्यात नवउद्योगांना प्रोत्साहन देण्यासाठी अनेक उद्दिष्टांची या निमित्तानं पूर्ती होणार आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी मराठवाड्याच्या विकासावर लक्ष केंद्रित केलं असून त्यांचे सातत्याने मराठवाडा दौरे सुरू आहेत. तेवीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजीच्या मराठवाडा दौऱ्यात नांदेड इथं बोलताना त्यांनी बीड, नांदेड आणि छत्रपती संभाजीनगर इथं सी ट्रिपल I T उभारण्याची घोषणा केली होती. दौऱ्यावरून मुंबईत परतल्यानंतर पंचवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी तत्काळ टाटा टेक्नॉलॉजी कंपनीला पत्र लिहून या तीन जिल्ह्यांसाठी सी ट्रिपल I T उभारण्यासाठी सहकार्य करण्याचं आवाहन केलं होतं. कंपनीनं दीड महिन्यात तीन जिल्ह्यांसाठी सी ट्रिपल I T मंजूर केल्याची पत्र उपमुख्यमंत्री अजित पवार यांना पाठवून सकारात्मक प्रतिसाद दिलाय. या सी ट्रिपल I टीमुळे मराठवाड्यातील युवकांना औद्योगिक प्रशिक्षण, ए आय वापरासह तांत्रिक कौशल्य विकासाची संधी मिळेल. युवकांना उद्योगक्षम बनवणं, रोजगार, स्वयंरोजगाराची संधी उपलब्ध करून देण्यात सी ट्रिपल I T महत्त्वाची भूमिका बजावणार आहेत.
नरेंद्र मोदी यांनी शरद पवारांची बोट धरत राजकारणात आलो असं जाहीर सभेत सांगितलं होतं. मदत केली हे सांगणारे तुम्ही कोण आहात असं म्हणत मंत्री संजय शिरसाट यांनी संजय राऊतांवर टीका केलेली आहे. अमित शहा यांना शिवसेना प्रमुखांनी मदत केली नाही हे नाकारत नाहीत, मदत केली आहे, पण संजय राऊत यांनी स्क्रिप्ट लिहिलेले आहे. संजय शिरसाट पुढे बोलताना म्हणाले की नातं जपणं हा वेगळा भाग आहे. शिवसेना प्रमुखांनी नात्यांचा कधीही राजकारणासाठी वापर केला नाही. संजय राऊत यांचं पुस्तक हे केवळ प्रसिद्धीसाठीचं आहे. संजय राऊत खरं तर कधीच बोलणार नाहीत. एखाद्या दरोड्यासारखं आहे. पुढे कसा दरोडा टाकायचा ही दरोडेखोराची मानसिकता असते, तीच राऊतांची मानसिकता आहे. ही स्क्रिप्ट आहे, मनाने घडवलेली स्क्रिप्ट आहे. संजय शिरसाट म्हणाले की बाळासाहेबांनी अनेकदा मदत केली, बोलून दाखवलं नाही. शिवसेना प्रमुखांचा असा उल्लेख करणं गैर आहे. शिवसेना प्रमुखांची गोध्राबाबतची भूमिका काय होती त्यावर स्पष्ट बोललं पाहिजे. नरेंद्र मोदी, अमित शहा यांनी काही चोरी चपाटी केलेली नाही. संजय राऊत प्रसिद्धीसाठी बोलत असतात. त्यांना वाटतं मी जे बोललो किंवा लिहिलं ते खरं आहे असं लोकांनी मानलं पाहिजे, असा टोला मंत्री संजय शिरसाट यांनी लगावला आहे. तर बाळासाहेब ठाकरे यांनी विविध क्षेत्रातील अनेकांना मदत केली, पण कधीच बोलून दाखवलं नाही. संजय शिरसाट म्हणाले की शिवसेना प्रमुख यांच्यामुळे मोठे झालेले नाही. त्यांनी अनेकांना मदत केली आणि त्याबद्दल कुणाला काहीही समजू दिलं नाही. त्यामुळे लोक त्यांचा आदर करतात. त्यांच्यामुळेच आमच्यासारखे अनेक लोक मोठे झाले आहेत. यामुळे संजय राऊत यांनी जे पुस्तक लिहिलं आहे ते केवळ चित्रपटाची स्टोरी लिहिल्यासारखं लिहिलं आहे. यातून त्यांना स्वतःची पाठ थोपटून घ्यायची आहे. संजय राऊत काही करू शकतात, इंग्रजी लिहितील आणि राहुल गांधी परदेशातील विद्यापीठात जातील आणि तिथे त्या पुस्तकाचं प्रकाशन करतील. यांना राहुल गांधी हे शिवसेना प्रमुखांपेक्षाही मोठे वाटतात हे सत्य आहे.
पंतप्रधान नरेंद्र मोदी हे दोन हजार सालानंतर मुख्यमंत्री झालेत. मी मात्र एकोणीसशे ब्याण्णव मध्ये शिवसेना सोडली आहे. त्यामुळे स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना मदत केली का याबद्दल मला काहीही माहिती नाही. शरद पवार साहेब आहेत तेच याविषयी बोलू शकतील असं म्हणत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते छगन भुजबळ यांनी या संदर्भात बोलणं टाळलंय. उद्धव ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी आपल्या नरकातील स्वर्ग या पुस्तकात बाळासाहेब ठाकरे यांनी नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांना कशाप्रकारे मदत केली याविषयी दावा केलाय. या संदर्भात पत्रकारांनी विचारलेल्या प्रश्नाला भुजबळ उत्तर देत होते. त्या काळी बाळासाहेब ठाकरे, नरेंद्र मोदी, लालकृष्ण अडवाणी यांनी हिंदुत्वाची भूमिका मांडली होती. त्यामुळे कदाचित असं काहीतरी घडलं असेल असं देखील छगन भुजबळ यांनी म्हटलंय. दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येतील असं मला तरी वाटत नसल्याचंही छगन भुजबळ यांनी स्पष्ट केलंय. अजित पवार यांनीच तसं स्पष्ट सांगितलं असल्याचं ते म्हणाले. त्यामुळे अशी काही चर्चा नाही, त्या विषयात फारसं तथ्य आहे असं मला वाटत नसल्याचंही भुजबळ यांनी म्हटलंय. काही लोकांची तशी इच्छा असू शकते, परंतु तशी काही चर्चा किंवा प्रस्ताव वगैरे काही नाही. अजित पवार यांनी याविषयी होत असलेल्या सर्व चर्चा उडवून लावल्या असल्याचं छगन भुजबळ यांनी म्हटलंय. या माध्यमातून भुजबळ यांनी दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस एकत्र येणार असल्याच्या चर्चेला पूर्णविराम देण्याचा प्रयत्न केलाय.
उद्धव ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी आपल्या पुस्तकात पंतप्रधान नरेंद्र मोदी, केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्याविषयी अनेक मोठे दावे केलेले आहेत. मोदी आणि शहा यांना स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे आणि शरद पवार यांना चौकटीच्या बाहेर जाऊन मदत केली होती असा दावाही राऊत यांनी आपल्या पुस्तकात केला आहे. या संदर्भात भारतीय जनता पक्षाचे मंत्री गिरीश महाजन यांनी संजय राऊत यांच्यावर पलटवार केलेला आहे. त्यांचा भोंगा रोज सकाळी वाजत असतो असं देखील गिरीश महाजन यांनी म्हटलेलं आहे. या संदर्भात माध्यमांशी बोलताना गिरीश महाजन म्हणाले की संजय राऊत यांना किती महत्त्व द्यायचं, त्यांच्या लिहिण्याला आणि बोलण्याला किती महत्त्व द्यायचं, आता त्यांचं कोणी ऐकत नाहीत, त्यांना कोणी सिरियस घेत नाही. सकाळ झाली की त्यांचा भोंगा सुरू होतो, त्यामुळे त्यांना काय लिहायचं ते लिहू द्या असं देखील महाजन यांनी म्हटलेलं आहे. एकीकडे देशात युद्ध सुरू असताना संपूर्ण देश पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या पाठीमागे उभा होता, मात्र अशावेळी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी राजीनामा द्यावा अशी मागणी संजय राऊत करत होते असा आरोप मंत्री गिरीश महाजन यांनी केला आहे. आता आपण सीमेवरील त्या अतिरेक्यांशी लढावं की देशांतर्गत अशा अतिरेक्यांशी लढावं हाच खरा मोठा प्रश्न असल्याचं गिरीश महाजन यांनी म्हटलं आहे. गिरीश महाजन यांना प्रत्युत्तर देत संजय राऊत यांनीही पलटवार केलेला आहे. आज भाजपचे जे नेते बोलले त्यांना काय माहिती असा प्रश्न संजय राऊत यांनी उपस्थित केला. तुम्ही त्यावेळी नव्हताच असं देखील ते म्हणाले. तुम्हाला हवं असेल तर आज जाऊन शरद पवार यांच्याशी बोलायचा सल्ला देखील संजय राऊत यांनी मंत्री गिरीश महाजन यांना दिला आहे. मी अनेक प्रसंगांचा साक्षीदार आहे, मला अनेक गोष्टी माहीत आहेत, मात्र मी जर त्या लिहिल्या असत्या तर फार मोठा हाहाकार माजला असता असा इशारा देखील संजय राऊत यांनी दिला आहे.
भारतीय हवामान विभागाच्या अंदाजानुसार महाराष्ट्रात पुढील तीन दिवसात म्हणजे सोळा ते अठरा मे दरम्यान विविध भागांमध्ये वादळी पावसाची शक्यता आहे. राज्यातील काही जिल्ह्यांमध्ये विजांसह वादळ, गारपीट आणि जोरदार वाऱ्याचा इशारा देण्यात आलाय. मराठवाडा, पुणे, कोल्हापूर, सातारा, सोलापूर या भागांमध्ये वादळी पाऊस, विजांचा कडकडाट आणि गारपीट होण्याची शक्यता आहे. भारतीय हवामान विभागानं दोन हजार पंचवीसच्या मान्सून संदर्भात महाराष्ट्रासाठी आशादायक अंदाज वर्तवलाय. या अंदाजानुसार जून ते सप्टेंबर या कालावधीत राज्यात सरासरीहून अधिक पावसाची शक्यता आहे. I am डीच्या दीर्घकालीन अंदाजानुसार देशभरातील पावसाचं प्रमाण सरासरीच्या एकशे पाच टक्के असण्याची शक्यता आहे, म्हणजे सामान्यहून अधिक पाऊस पडण्याची शक्यता आहे. मुंबईसह कोकणातील भागांमध्ये विजांसह वादळ, हलका ते मध्यम पाऊस आणि चाळीस ते पन्नास किलोमीटर प्रति तास वेगानं वारं वाहण्याची शक्यता आहे. I am डीनं मुंबईसाठी सतरा मे पर्यंत येलो अलर्ट जारी केलाय. नागपूरमध्ये तापमान एक्केचाळीस डिग्री सेल्सिअसपर्यंत पोहोचलं असून पुढील दोन दिवसात विजांसह वादळ आणि पावसामुळे तापमानात घट होण्याची शक्यता आहे. या भागांमध्ये तीस ते चाळीस किलोमीटर प्रति तास वेगानं वारं, विजांचा कडकडाट आणि हलका पाऊस होऊ शकतो. मराठवाडा, पुणे, कोल्हापूर, सातारा, सोलापूर या भागांमध्ये वादळी पाऊस, विजांचा कडकडाट आणि गारपीट होण्याची शक्यता आहे. या हवामानामुळे शेती, वाहतूक आणि जनजीवनावर परिणाम होऊ शकतो.